पण मुंबईमध्ये टाटा मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे. मॅरेथॉनमध्ये अनेक धावपटूंनी सहभाग घेतलाय. मॅरेथॉन मुंबईतील वाहतूक मॅरेथॉनमुळे मुंबईतील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलाय. टाटा मुंबई मॅरेथॉनचं यंदाचं विसावं गौरवशाली वर्ष आहे. धावपटूंमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
दरवर्षीप्रमाणे Mumbai Marathon यावर्षी सुद्धा आयोजित करण्यात आली आहे आणि मागे चित्र बघताय तुम्ही, विसाव्या मॅरेथॉनचं हे चित्र आहे आणि आता फ्लॅग ऑफ झालेला आहे. एलिट मॅरेथॉन या नावाने सध्याची ही धाव बघितली जाते. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण लांबीच्या मॅरेथॉन असतील, हाफ मॅरेथॉन असेल, दिव्यांगांची मॅरेथॉन असेल, ज्येष्ठ नागरिकांची मॅरेथॉन स्पर्धा असेल, या सर्व मॅरेथॉन यंदाच्या वर्षी सुद्धा आपल्याला मुंबईच्या रस्त्यांवरती बघायला मिळतात. त्याच्यामुळे अगदी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळणारे धावपटू हे सुद्धा या मॅरेथॉनमध्ये सहभागी होत आहेत. सध्या आपण बघतोय की राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी फ्लॅग ऑफ केलेला आहे, यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे या मॅरेथॉनसाठी आणि आता एलिट मॅरेथॉन सुरू झालेली आहे. काही वेळातच दिव्यांगांची मॅरेथॉन सुद्धा सुरू होईल. त्यासोबतच ज्येष्ठ नागरिक हे सुद्धा मोठ्या उत्साहाने या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात. त्यामुळे मॅरेथॉन हा खरं तर मुंबईकरांसाठी सुद्धा एक मोठा उत्सव असतो, एक मोठी पर्वणी असते. सोबतच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या धावपटूंसाठीचा सुद्धा हा सर्वात मोठा उत्सव असतो. त्याच्यामुळे यंदाचं मॅरेथॉनचं हे विसावं वर्ष आहे. या मॅरेथॉनला बघण्यासाठी अनेक मुंबईकर आज मुंबईच्या रस्त्यांवरती गर्दी करतायत. मुंबईचे काही वाहतुकीचे बदल सुद्धा या निमित्ताने बघायला मिळतात. सोबतच ही मुंबईची मॅरेथॉन बघण्यासाठी, या मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी काही विशेष लोकल गाड्यांचं सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन अशोक मनश्री पाठक, झी चोवीस तास, mumbai.